नमस्कार, मी सुचिता, Marathi Jevanमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण रथसप्तमीसाठी खास अशा तिळगुळाच्या पोळ्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता, खमंग अशा तिळगुळाच्या पोळ्या आपल्या तयार आहेत. सगळीकडे गूळ अगदी व्यवस्थित पोहोचलेला आहे. अजिबात चिवट किंवा वातड ह्या पोळ्या होत नाहीत. खुसखुशीत अशा ह्या तिळगुळाच्या ज्या पोळ्या आहेत आपल्या तयार आहे. रेसिपी अगदी परफेक्ट आहे. ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवला आहे त्याप्रमाणे जर तुम्ही रेसिपी फॉलो करून तिळगुळाच्या पोळ्या बनवल्या तर तुमच्या पोळ्या देखील परफेक्ट बनतील. अगदी खुसखुशीत आणि खायला तेवढे टेस्टी अशा या तिळगुळाच्या पोळ्या आज आपण बनवणार आहोत. तर इथे मी 2 वाट्या कणिक घेतली आहे. त्यानंतर एक मोठा चमचा बेसन घेतला आहे, एक मोठा चमचा आपण तांदळाचं पीठ घेतलं आहे. बेसनामुळे आणि तांदळाच्या पिठामुळे या पोळ्या छान खुसखुशीत होतात. चवीनुसार मीठ घालायचं आहे, पीठ चाळून घ्यायचं आहे आणि आपल्याला भिजत ठेवायचं आहे. साधारण 15 ते 20 मिनिटं हे कणिक जे आहे व्यवस्थित भिजू द्यायची. थोडंसं आपण इथे कच्चं तेल घालणार आहे, म्हणजे एक पळी तेलाचं मोहन घालणार आहोत की ते जे आपण गरम करून घेतलेलं नाहीये आहे, तसंच आपण नॉर्मल टेम्परेचरचं तेल यामध्ये घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित पिठाला लावून घ्यायचं आहे. हाताने अशा प्रकारे पिठाला तेल सगळं लावून घ्यायचं आहे आणि पाणी थोडं थोडं घालत आपल्याला याचा घट्टसर असा गोळा करून घ्यायचा आहे. जास्त घट्टही नाही करायचं की जसं आपण पुरीसाठी बनवतो तसा नाही आणि पोळ्यांसाठी जसं आपण अगदी सैलसर बनवतो तसं नाही, मध्यम असा आपल्याला हा गोळा भिजवून घ्यायचा आहे. आणि तेलाचा हात लावून मी याला बाजूला झाकून ठेवणार आहे की जेणेकरून हा व्यवस्थित मुरेल. तोपर्यंत आपण गुळपोळीसाठी लागणारं सारण बनवणार आहोत. कणिक आपली भिजून झालेली आहे, बाजूला ठेवते. आता गुळपोळीसाठी इथे मी 1 वाटी तीळ घेतले आहे, 1 वाटी आपण इथे गूळ घेतलेला आहे. त्यानंतर एक मोठा चमचा दूध पावडर घेतलेली आहे. त्यानंतर एक छोटा चमचा विलायची पावडर, एक छोटा चमचा सुंठ पावडर आपण इथे घेतलेले आहेत आणि एक मोठा चमचा आपण इथे फुटाणे घेतलेले आहेत. फुटाण्याच्या ऐवजी तुम्ही बेसन पीठ देखील घेऊ शकता. कढई गरम झाली की यामध्ये आपण तीळ भाजून घेणार आहोत. हे गावरान तीळ आहेत म्हणून असे लालसर दिसत आहेत. दुकानात पांढरे तीळ भेटतात, ते तुम्ही वापरले तरीही चालेल, पण त्याच्यात तेलाचं प्रमाण थोडंसं कमी असतं. तर हे मी गावरान असे तीळ घेतलेले आहेत. मंद आचेवर आपल्याला हे खरपूस भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजल्यानंतर त्याचा छान सुवास घरभर सुटतो. तुम्ही ते पाहू शकता, तीळ भाजलेले आहेत. आता हे मी काढून घेते. त्याच गरम कढईत गॅस बंद केलेला आहे. गरम कढईत फुटाणे थोडेसे आपल्याला भाजून घ्यायचे. तसे तर हे भाजलेले असतात, पण थोडेसे बारीक करून भाजून घेतल्यामुळे काय होतं की ते पटकन बारीक होतात. तर इथे फुटाणे बारीक करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण तीळ देखील बारीक करून घेणार आहोत. जर फुटाणे नसतील तर तुम्ही 1 चमचा बेसन पीठ भाजून यामध्ये घातलं तरीही चालेल. आता हे व्यवस्थित आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे.
फुटाणे आणि तीळ व्यवस्थित बारीक झाले आहे. त्यानंतर यामध्ये सुंठ पावडर घालायची आहे, वेलची पावडर, दूध पावडर घालायची आहे. दूध पावडर घातल्यामुळे याला छान टेस्ट देखील येते आणि यामध्ये बसेल तितका गूळ आपल्याला घालायचा आहे. तर इथे मी साधारण पाऊण वाटी गूळ घातलेला आहे, बाकीचा शिल्लक तसाच वाटीमध्ये आहे. आता याचं आपल्याला व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. जितकं बारीक करून घेता येईल तितकं बारीक करून घ्यायचं. त्यामुळे काय होतं की पोळी फुटत नाही. तुम्ही ते पाहू शकता, हे छान असं पेंड झालेली आहे, म्हणजे व्यवस्थित असं याचा गोळा तयार होत आहे. गूळ हा आपण बाजूला ठेवणार आहोत. आता हे व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायचं आहे. याच्या ज्या गाठी गाठी झालेल्या आहेत त्या मोडत आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे आणि याचे साधारण आपण उंडे बनवून ठेवणार आहोत की एका पोळीसाठी साधारण इतकं आपल्याला वापरायचं आहे. तर एवढ्या मिश्रणात 6 उंडे झालेले आहेत. आता कणिकही आपली छान भिजलेली आहे, व्यवस्थित एकसारखी करून घ्यायची आहे. आणि तुम्ही ते पाहू शकता की कणकेच्या बरोबरीने आपण तिळगुळाचं जे मिश्रण आहे ते घेतलेले आहे. आता तांदळाची पिठी मी घेतलेली आहे लावायला. जर तुमच्याकडे तांदळाची पिठी नसेल तर तुम्ही मैदा वापरला तरी चालेल किंवा काहीच नसेल तर कणिक वापरली तरीही चालेल. तर आता या जे आपण छोटीशी पुरी लाटून घेतली आहे मध्ये आपण तांदळाचं पीठ भुरभुरणार आहोत. त्यानंतर हा जो तिळगुळाचं मिश्रण आहे त्याचा लाडू आपण त्यामध्ये ठेवायचा आहे. थोडासा फोडून घ्यायचा आहे. कडेला मी पाणी लावलेलं आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला उंडा सील करून घ्यायचा आहे. तिळगुळाची पोळीमध्ये काय होतं की गुळाचे जर खडे राहिले तर ती पोळी फुटते, त्यामुळे शक्य आहे तितकं ते मिश्रण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे मी सील करून घेतलेलं आहे आणि हाताने अशा प्रकारे याला गोल करत करत हे मिश्रण पूर्ण उंड्यामध्ये पसरायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, हाताने थोडंसं चप्पट करून घेतलेलं आहे आणि आता आपण याची पोळी लाटून घेणार आहोत. पोळी अजिबात फुटत नाही. शक्यतो तिळगुळाची पोळी जी आहे ती फुगत नाही, कारण काय होतं की त्यामध्ये गूळ असतो आणि गूळ गरम झाला की तो मेल्ट होतो, त्यामुळे शक्यतो ही पोळी फुगत नाही. बऱ्याच क्वचितदा एखादी पोळी फुगते. आता तुम्ही ते पाहू शकता हे मिश्रण व्यवस्थित सगळीकडे पसरलेलं आहे आणि अजिबात पोळी फुटलेली नाहीये. तवा मध्यम गरम करायचा आहे. त्यानंतर आपल्याला ही पोळी यावर भाजायची आहे. थोडंसं वर बबल्स यायला दिसले की मग पलटी करायची आणि त्यानंतर यावर तुम्ही तेल किंवा तूप जे हवं आहे ते असं थोडंसं हाताने पसरून लावू शकता की जेणेकरून मस्त अशी खमंग पोळी आपली भाजली जाईल. तुम्ही ते पाहू शकता गूळ बाहेर न आल्यामुळे पोळी अजिबात चिकटली नाही आहे तव्याला, नाही तर बऱ्याचदा पोळी तव्याला चिटकून बसते. इथं मस्त अशी खरपूस पोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे. खायला खूप छान लागते. तुम्ही ते पाहू शकता, अजिबात चिवट होत नाही किंवा वातड होत नाही, खायला एकदम खुसखुशीत लागते आणि ह्या पोळ्या 15 ते 20 दिवस आरामात टिकतात. अशाच प्रकारे मी दुसरी पोळी देखील बनवून घेत आहे. हे जे तिळगुळाचं मिश्रण आहे ते थोडंसं नंतर कडक होतं, कारण गूळ गरम झालेला असतो आणि त्यामुळे तिळगुळाचं मिश्रण जे आहे ते थोडंसं असं कडक होतं. तर हाताने मऊ करून मग यामध्ये भरायचं आहे. एकदाच आपल्याला तांदळाची पिठी लावून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे पोळी लाटून घ्यायची आहे. अजिबात उलटी पालटी करायची नाही, त्यामुळे काय होतं की पोळी फुटत नाही. तुम्ही ते पाहू शकता अजिबात पोळी फुटलेली नाहीये. जास्तीचं पीठ मी थोडंसं बाजूला काढून पुसून घेते की जेणेकरून तवा खराब होणार नाही आणि पोळी देखील आपली व्यवस्थित दिसेल. अशा प्रकारे दुसरी पोळीही मी छान खरपूस भाजून घेत आहे. या अगोदरही मी गुळपोळीचा एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, त्यालाही तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याची लिंक मी खाली देत आहे. तुम्ही तर पाहू शकता ही पोळी फुगलेली आहे आणि अजिबात फुटलेली देखील नाही आहे. अशा प्रकारे खरपूस अशी पोळी आपण भाजून घेतलेली आहे. जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कुठला बघायला आवडेल त्याचाही मला कमेंट करून नक्की सांगा, मी तो व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. या पोळ्या तुम्ही तुपासोबत खाऊ शकता. मेल्ट करून तूप असं वाटीमध्ये घ्यायचं आणि त्यामध्ये बुडवून ही पोळी खायची, खूप छान लागते. प्रवासासाठी तुम्ही अशा पोळ्या बनवू शकता किंवा जर कोणाला परगावी जायचं असेल, जर मुलं हॉस्टेलवर वगैरे असतील तर अशा 15 ते 20 दिवस टिकणाऱ्या पोळ्या तुम्ही त्यांना बनवून देऊ शकता. गूळ यामध्ये घातलेला आहे, तीळ आहे, त्यामुळे अतिशय पौष्टिक ह्या पोळ्या झाल्या.